राज्यातील बाजार समित्यांवर प्रशासकीय मंडळ नेमण्याच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी जिल्ह्यातील सात बाजार समित्यांनी एक दिवस लाक्षणिक बंद पुकारला होता. बाजार समित्या कार्यक्षेत्रातील सौदे बंद ठेवले, त्यामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली. बाजार समितींच्या संचालकांनी एकत्रित येत केंद्र सरकारच्या विधेयकाची होळी करत निषेध व्यक्त केलाय. बाजार समित्यांवर प्रशासकीय मंडळ नियुक्त करण्याच्या विरोधात जिल्ह्यातील बाजार समिती आक्रमक झाल्यात. सातही बाजार समितींच्या वतीने आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. sangli बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. maharashtra कृषी उत्पन्न पणन विकास व विधिमय अधिनियमाच्या मध्ये प्रस्तावित केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने maharashtra राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती आणि त्यांचे इतर दुय्यम उपबाजार आवारात बंद ठेवण्यात आलाय. बंदमध्ये शेतकरी, अडते, व्यापारी, खरेदीदार, हमाल, तोलाईदार, गाडीवान इत्यादी सर्व घटक सहभागी झाले. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर सर्व संचालक मंडळांनी एकत्रित येत केंद्र सरकारच्या विधेयकाची होळी केली. या आंदोलनात काँग्रेसचे नेते विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक आनंदराव नलवडे, बसवराज बिराजदार, शशिकांत नागे, बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण, उपसचिव नितीन कोळसे यांच्यासह संचालक कर्मचारी सहभागी झाले. वाळवा तालुक्यातील ढवळी येथे गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी एका कौलारू घरात असणाऱ्या संत बाळूमामा मंदिराच्या गाभाऱ्यात आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास नागराज आले. बाळूमामांच्या मूर्ती शेजारी फुले, श्रीफळ, घट यामध्ये वेटोळे घालून फणा डुलवत सायंकाळी उशिरापर्यंत नागराज त्याच ठिकाणी ठाण मांडून होते. सदरची माहिती दुपारी गावात आणि पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. नागराजांचं दर्शन घेण्यासाठी लहान मुले, स्त्री, पुरुष आणि ज्येष्ठ नागरिक भाविकांनी सायंकाळी उशिरापर्यंत गर्दी केली. गर्दी आणि गोंगाट असूनही नागराज जागचे हलले नाहीत. नागरिकांनी त्यांच्यासमोर दुधाचे भांडे ठेवले. दूध प्राशन करून नागराज गाभाऱ्यातच थांबले. यावेळी भाविकांनी विधिवत पूजा, अर्चा, आरती अशी केली. सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान सर्पमित्रांनी नागराजांना पकडून ओढ्याच्या झाडीत सोडलं. अमृत भारत योजनेत समावेश झाल्यानंतर sangli रेल्वे स्थानकाचे रूपडे आता पालटणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज उपस्थितीत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सांगलीसह देशातील पाचशे चोपन्न रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासाचा शिलान्यास करण्यात आलाय. sangli रेल्वे स्थानकाचा अमृत भारत योजनेतून पंचवीस कोटींचा निधी देण्यात आलाय. या अमृत भारत योजनेतून अनेक महत्त्वाची कामे रेल्वे स्थानकामध्ये होणार आहेत. sangli रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास व्हावा यासाठी सातत्याने लोकप्रतिनिधी, रेल्वे कृती समिती, रेल्वे सल्लागार मंडळ हे सातत्याने प्रयत्नशील होते. यानंतर sangli रेल्वे स्थानकाचा अमृत स्टेशनमध्ये समावेश करून घेतला होता. त्यानंतर देशातील पाचशे चोपन्न अमृत स्टेशनला विशेष निधी देऊन या सर्व रेल्वे स्टेशनचा कायापालट करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. यानुसार sangli रेल्वे स्थानकासाठी पंचवीस कोटींचा निधी देण्यात आला असून या निधीतून sangli रेल्वे स्थानकाच्या प्रवेशद्वारापासून रिझर्वेशन काउंटर, बैठक व्यवस्था, सरकते जिने, दोन स्थानकाच्या वरती रूप टनेल तसेच शौचालय, पार्किंग व्यवस्था आदी प्रकारची कामे यामधून केली जाणार आहेत. पुढील अठरा महिन्यात ही सर्व कामे पूर्ण होणार असून यामुळे sangli रेल्वे स्थानक हे अन्य मेट्रो स्थानकाच्या यादीमध्ये येणार आहे. रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास होत असल्यामुळे आता अनेक नव्या गाड्या सुद्धा इथून सुरू होण्याची शक्यता आहे. याचबरोबर लांब पल्ल्याच्या अनेक गाड्यांना sangli रेल्वे स्थानकामध्ये थांबा दिला जाणार असून प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे विभागाने हा पुनर्विकास सुरू केला आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने sangli रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास कामाचा शिलान्यास करण्यात आला. sangli शहराला होत असलेल्या अशुद्ध आणि अळी मिश्रित पाणी पुरवठ्याच्या निषेधार्थ सोमवारी शहर jilha काँग्रेसच्या वतीने महापालिकेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. पुढील आठ दिवसात परिस्थिती सुधारली नाही तर सांगलीकर नागरिकांचा भव्य मोर्चा काढून महापालिकेला घेराव घालू असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिलाय. यशवंतनगर, संजयनगर, अभयनगर, शिंदेमळा, वसंतनगर, अहिल्यानगर, पंचशील नगर, गव्हर्नमेंट कॉलनी आणि सांगलीतील काही भागात अळी मिश्रित दूषित पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिक आजारी पडतायत. जनतेच्या आरोग्याशी खेळणं बंद करावे. जुनी आणि कालबाह्य झालेली छप्पन्न एम एल डी प्रकल्प बंद करून नवीन पुरेशी क्षमता असलेला प्रकल्प सुरू करावा आणि सत्तर एम एल डी प्रकल्पाची क्षमता वाढवावी. जुनाट पाईपलाईन बदलून नवीन लाईन टाकावी, टाक्या स्वच्छता नियमितपणे करावी अशी मागणी केली आहे. स्वच्छ व पुरेसा पाणी पुरवठा होण्यासाठी प्रस्तावित योजना शासनाला तातडीने सादर करावी. योजना कोणीही कोणतीही राबवा, पण सांगलीकरांना स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करावा आदी मागण्या पृथ्वीराज पाटील यांनी आयुक्तांकडे केल्या. आयुक्त सुनील पवार यांनी लवकरच स्वच्छ आणि पुरेसा पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था केली जाईल असं आश्वासन दिलं. jilha परिषद प्राथमिक शिक्षण विभागाने पवित्र पोर्टलमधून चारशे एक्क्याऐंशी शिक्षकांची मागणी केली होती, मात्र प्रत्यक्षात फक्त दोनशे एक्क्याऐंशी शिक्षकच प्राप्त झालेत. आरक्षणानुसार अनेक जागांवर उमेदवारच मिळालेले नाहीत, त्यामुळे रिक्त जागांच्या सत्तर टक्के शिक्षक भरती होणं अशक्य झाले. रिक्त जागांच्या केवळ चाळीस टक्केच शिक्षक प्राप्त झालेत. या उमेदवारांना लवकरातच कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे. jilha परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या शाळांमध्ये रिक्त असणाऱ्या जागांवर दोनशे एक्क्याऐंशी नवे शिक्षक येणार आहेत. पवित्र पोर्टलमधून jilha परिषद प्राथमिक शिक्षण प्रशासनाने रिक्त असणाऱ्या सुमारे सातशे जागांपैकी सत्तर टक्के म्हणजे चारशे एक्क्याऐंशी शिक्षकांची मागणी केली होती. त्यामध्ये मराठी माध्यमच्या सुमारे पाचशे सदुसष्ट जागा रिक्त असून तीनशे सत्त्याण्णव शिक्षकांची मागणी केली होती. प्रत्यक्ष यापेक्षा केवळ दोनशे त्रेपन्न शिक्षकांचीच नावे आली आहेत. कन्नड माध्यमकडील सुमारे ऐंशी जागा रिक्त आहेत, त्यापैकी छप्पन्न शिक्षकांची मागणी करण्यात आली होती, मात्र प्रत्यक्षात केवळ चौदा नावे आली आहेत. उर्दू माध्यमच्या सुमारे चाळीस जागा रिक्त आहेत, त्यासाठी अठ्ठावीस शिक्षकांची मागणी केली होती, मात्र प्रत्यक्षात केवळ चौदाच नावे आलेत. रिक्त सहाशे सत्त्याऐंशी जागांपैकी सत्तर टक्के जागा भरण्याच्या शासन आदेशानुसार प्रशासनाने चारशे एक्क्याऐंशी शिक्षक मागितले होते, मात्र त्यापैकी केवळ दोनशे एक्क्याऐंशी शिक्षकांची नावे आलेत.
हमाल आणि कष्टकरी माथाडी कामगारांना कामाची हमी आणि सामाजिक सुरक्षा देणारा माथाडी कायदा फक्त maharashtraत आहे. jilha व राज्य पातळीवरील कामगार मंडळ कायद्याप्रमाणे माथाडी कायदा गठीत केला जात नाही. या माथाडी कायद्याची अंमलबजावणीसाठी हमाल पंचायतीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. माथाडी कायद्याची अंमलबजावणी करण्यासह केंद्र सरकारने पारित केलेले बाजार समिती विधेयक हे तातडीने मागे घेण्याच्या मागणीसाठी sangli jilha हमाल पंचायतच्या वतीने काम बंद आंदोलन करत jilhadhikari कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. हमाल पंचायतीने दिलेल्या निवेदनात म्हटले की माथाडी कामगारांना कामाची हमी आणि सामाजिक सुरक्षा देणारा माथाडी कायदा हा फक्त maharashtraत आहे. या कायद्याची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार झाला तर तो दूर करण्याची क्षमता माथाडी कायद्यात आहे. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सुधारणा करण्याच्या नावाने केंद्र सरकारने विधेयक पारित केलं. या विधेयकामुळे बाजार समित्यांवर नोकरशाही आणि उद्योगपतींचे वर्चस्व येणार आहे. संघर्ष करून बाजार समितीवर निवडून गेलेल्या हमाल प्रतिनिधींची या विधेयकाने हकालपट्टी होणार आहे. त्यामुळे बाजार समित्यांचे केंद्रीकरण करणारे विधेयक तातडीने मागे घेण्यात यावे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. sangli व कुपवाड शहरात दूषित पाणी पुरवठा होत आहे. या संदर्भात तज्ज्ञांची मदत घ्यावी. पाणी पुरवठ्याच्या कामात हयगय नको, अन्यथा दोषींवर कारवाई करण्याचा इशारा आयुक्त सुनील पवार यांनी दिलाय. sangli व कुपवाड शहरातील अनेक भागात गेल्या महिन्यापासून अशुद्ध अळ्यामिश्रित पाणी पुरवठा होऊ लागलाय. त्यामुळे नागरिकांमधून संतापाची लाट पसरली आहे. प्रशासनाकडे या संदर्भात सामाजिक संस्थांनी अनेक तक्रारी केल्या होत्या. आयुक्तांनी उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या होत्या, पण पाणी पुरवठा विभागाच्या कारभारात सुधारणा झालेली नाही. त्यामुळे आयुक्त सुनील पवार यांनी पाणी पुरवठा विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीत पाणी पुरवठा अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी केली. आयुक्त सुनील पवार म्हणाले, पाणी उपसा केल्यानंतर काही अशुद्ध घटक येत असतील तर तज्ज्ञांची मदत घेऊन आवश्यक ती उपाययोजना करणं करा. शुद्ध पाणी पुरवठा करणं जबाबदारी आहे, यामध्ये हयगय नको, अन्यथा दोषींवर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा आयुक्त सुनील पवार यांनी दिलाय. तर उपायुक्त वैभव साबळे यांनी पाणी पुरवठा कामकाज सुधारण्याच्या सूचना दिल्या. शिवाय बोगस कनेक्शनबाबत कारवाई करा असे आदेश देखील आयुक्तांना दिले. sangli व कुपवाडमधील अनेक भागात अळी मिश्रित दूषित पाणी पुरवठा होत आहे. प्रशासन गेंड्याच्या कातडीचं असल्याने काही उपाययोजना होत नाहीत. नगरसेवकांची मुदत संपल्याने ते गप्प आहेत. पालकमंत्री, खासदार, आमदार देखील पाणी प्रश्नावर काहीही बोलत नाहीत. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. शुद्ध पाणी पुरवठा न झाल्यास रविवारी पालकमंत्री, खासदार आणि आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय नागरिक जागृती मंचच्या बैठकीत घेण्यात आलाय. दूषित पाणी पुरवठा होत असल्याने आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी नागरिक जागृती मंचच्या वतीने येथील पंचमुखी मारुती रस्त्यावरील कष्टकऱ्यांची दौलत येथे बैठक पार पडली.
या बैठकीला माजी आमदार नितीन शिंदे, निमंत्रक सतीश साखळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जगन्नाथ ठोकळे, हनुमंतराव पवार, विश्वजित पाटील, अंकुश केरीपाळे, विजय जाधव, गजानन साळुंके, उमेश देशमुख आदी जण उपस्थित होते. सत्तर एम एल डीने शहरात स्वच्छ पाणी पुरवठा केला जातो, परंतु छप्पन्न एम एल डीने केंद्रातून दूषित पाणी पुरवठा होतोय. ऑक्टोबर महिन्यात छप्पन्न एम एल डी प्लांटला भेट दिली असता याची अवस्थाही खूपच दयनीय झाली आहे. या ठिकाणी केमिकल इंजिनियर नाही, तसेच पाणी शुद्धीकरणाचे बेडही अनेक वर्षांपासून बदललेले नाहीत. प्रशासनाकडे या संदर्भात वारंवार मागणी करून देखील दखल घेतली जात नाही. त्यामुळे येत्या सात दिवसात शहरात स्वच्छ पाणी पुरवठा न झाल्यास रविवार दिनांक तीन रोजी पालकमंत्री, खासदार आणि आमदारांच्या घरासमोर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आलाय. sangli शहरातील रेल्वे गेटजवळ व मीरा हाऊसिंग सोसायटीजवळ असलेली बेकायदेशीर सात खोकी महापालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथकाने काढून टाकली आहेत. sangli रेल्वे गेटजवळील तीन खोकी विनापरवाना होती, तर मीरा हाऊसिंग सोसायटी येथील विनापरवाना चार खोकी तोडण्यात आली. तसेच विनापरवाना लावलेले झेंडे, बॅनर, बोर्ड काढून टाकण्यात आले आहेत. sangli शहरातील बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करण्यात येते. ही कारवाई यापुढे देखील चालू राहणार असल्याचं उपायुक्त वैभव साबळे यांनी सांगितले.